नमस्कार. आज आपण अशा काही इंटरेस्टिंग युक्त्या शिकणार आहोत ज्या आपली संभाषण कला, म्हणजे बोलायची पद्धत पूर्णपणे बदलून टाकू शकतात. आपण लेल लॉन्डेस यांचे जे प्रसिद्ध पुस्तक आहे How to Talk to Anyone, त्यातल्या काही खास युक्त्या पाहणार आहोत. या युक्त्या वापरून कोणाशीही अगदी सहजपणे आणि प्रभावीपणे कसं बोलायचं हे आपल्याला कळेल.
खरं सांगायचं तर आपण सगळेच कधी ना कधी अशा परिस्थितीतून गेलोय, नाही का? अनोळखी लोकांशी बोलताना काय बोलावं हेच सुचत नाही किंवा संभाषण सुरू तर होतं पण पुढे कसं न्यायचं हेच कळत नाही. पण काही काळजी करू नका, कारण आज आपण याच समस्येवर काही जबरदस्त उपाय पाहणार आहोत.
हे एक वाक्य आहे ना, हे या पुस्तकाचा अगदी आत्मा आहे असं म्हणायला हरकत नाही. आपण काय बोलतो यापेक्षाही जास्त महत्त्वाचं काय माहितीये? तर समोरच्या व्यक्तीला आपल्या बोलण्याने कसं वाटतं हे. आपलं लक्ष मी काय बोलू या प्रश्नावरून हटवून समोरच्या व्यक्तीला चांगलं कसं वाटेल यावर न्यायचं आहे आणि हाच तो खरा बदल आहे.
तर मग लोकांची मनं जिंकण्याचं, नातं जोडण्याचं खरं रहस्य काय असेल बरं? अनेकांना वाटतं की त्यासाठी खूप हुशार किंवा एकदम विनोदी असायला हवं, पण तसं अजिबात नाहीये. खरं रहस्य याच्यापेक्षा खूप सोपं आणि भावनिक आहे. हेच आपलं अंतिम ध्येय आहे. आपण पुढे ज्या काही युक्त्या शिकणार आहोत ना, त्या प्रत्येक युक्तीचा उद्देश एकच आहे, समोरच्या व्यक्तीला मौल्यवान, आदरणीय आणि महत्त्वाचं वाटायला लावणं. आणि जेव्हा हे जमतं ना, तेव्हा नातं आपोआप घट्ट होतं.
बरं, आता एक सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट आहे का? आपलं संभाषण आहे ना, ते आपण तोंड उघडायच्या खूप आधीच सुरू झालेलं असतं. म्हणजे एकही शब्द न बोलता. आपली बॉडी लँग्वेज, आपले हावभाव हे आपल्या शब्दांपेक्षा खूप जास्त बोलून जातात.
याला म्हणतात फ्लडिंग स्माईल. फ्लड म्हणजे पूर, तसं हे हास्य चेहऱ्यावर हळूहळू पसरतं. विचार करा, लगेच दिलेलं हास्य कसं कधीकधी फॉर्मल किंवा खोटं वाटू शकतं. पण जेव्हा आपण क्षणभर थांबून हसतो ना, तेव्हा असं वाटतं की ते हास्य फक्त आणि फक्त त्या समोरच्या व्यक्तीसाठीच आहे. त्यामुळे ते खूप खरं आणि खास वाटतं. हे नक्की करून बघा. आधी त्या व्यक्तीच्या चेहऱ्याकडे पाहायचं, मग फक्त एका क्षणासाठी थांबायचं आणि मग एक छानसं उबदार हास्य द्यायचं. तो जो छोटासा पॉज आहे ना, तोच सगळा फरक घडवतो. यातून असं दिसतं की आपला प्रतिसाद विचारपूर्वक आहे, उगाच सवयीने दिलेला नाही.
याला म्हणतात स्टिकी आईज. स्टिकी म्हणजे चिकट. तशी आपली नजर थोडा जास्त वेळ समोरच्या व्यक्तीवर चिकटून राहते. आता याचा अर्थ टक लावून पाहणं अजिबात नाहीये हं. तर बोलणं संपल्यावरही फक्त क्षणभरासाठी नजर टिकून ठेवायची.
हे एक साधं कृत्य खूप काही सांगून जातं की आपल्याला त्यांच्या बोलण्यात किती रस आहे आणि आपण त्यांचा किती आदर करतो. ओके, तर आता आपली बॉडी लँग्वेज आणि नजरेने एक सकारात्मक वातावरण तर तयार झालंय. आता वेळ आहे पहिला शब्द बोलण्याची. चला तर मग पाहूया की ह्या क्षणी आपण लगेच आकर्षक कसे वाटू शकतो. याला बिग बेबी पिवोट असं गमतीशीर नाव आहे. कधी लहान बाळाला पाहिलंय का? ते आपल्या आईवडिलांना बघितल्यावर कसं पूर्ण अंगच्या अंग वळून प्रतिसाद देतं? अगदी तसंच करायचंय. जेव्हा कोणी आपल्याशी बोलायला लागेल तेव्हा फक्त मान नाही, तर आपलं संपूर्ण शरीर त्यांच्याकडे वळवायचं. हे न बोलता एकच मेसेज देतं, या क्षणी माझ्यासाठी तुमच्यापेक्षा महत्त्वाचं काहीही नाहीये. आता बघा, सामान्य कौतुकापेक्षा, म्हणजे नुसतं तुम्ही छान दिसताय म्हणण्यापेक्षा, विशिष्ट आणि खरंखुरं कौतुक नेहमीच जास्त परिणामकारक ठरतं. तुम्ही छान दिसताय ऐवजी तुमच्यावर हा रंग खरंच खूप छान दिसतोय असं म्हटलं की लगेच फरक पडतो, कारण यातून कळतं की आपण खरंच लक्ष दिलंय. हीच विशिष्टता आपल्या कौतुकात प्रामाणिकपणा आणते. ठीक आहे, पहिली छाप तर एकदम मस्त पडली, पण आता पुढे काय? संभाषण पुढे कसं चालू ठेवायचं? तो जो सुरुवातीचा मोमेंटम आहे तो कायम कसा ठेवायचा? चला, आता ऐकण्याची आणि संभाषणाला दिशा देण्याची कला शिकूया. ही तर एक जादूची युक्ती आहे असं समजा. याला म्हणतात पॅरेटिंग टेक्निक. म्हणजे पोपटासारखं समोरच्या व्यक्तीने बोललेले शेवटचे काही शब्द फक्त पुन्हा बोलायचे. हे इतकं जबरदस्त काम करतं, कारण यात आपल्याला काही नवीन विचारच करावा लागत नाही आणि समोरच्या व्यक्तीला मात्र अजून बोलण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. समजा एखाद्या पार्टीमध्ये कोणीतरी आपल्याला सहजच म्हणालं, मी नुकताच पर्वतारोहण करून आलोय. आता आपण नवीन काहीतरी विचारण्याऐवजी फक्त इतकंच म्हणायचं, पर्वतारोहण? बस, एवढंच. हा एक साधासा प्रतिप्रश्न त्यांना त्यांच्या अनुभवाबद्दल अजून भरभरून बोलायला लावेल आणि आपल्या काम फक्त शांतपणे ऐकायचं. ही काही वाक्य तर आपल्या खिशात तयारच पाहिजेत. ही वाक्य आपली उत्सुकता दाखवतात आणि समोरच्या व्यक्तीला अजून बोलण्यासाठी एक प्रकारे मोकळीक देतात. यामुळे काय होतं की संभाषण अगदी नैसर्गिकरित्या पुढे जात राहतं. आपण हा शब्द खूप शक्तिशाली आहे. तो वापरून आपण लगेच एक नातं तयार करू शकतो. उदाहरणार्थ, आपल्यासारख्या पुस्तकप्रेमींना हे नक्कीच कळेल, असं म्हटल्या म्हटल्या लगेच एक आपलेपणाची भावना येते, जणू काही आपण खूप आधीपासून एकमेकांना ओळखतो. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा भाग, संभाषण संपवताना एक कायम लक्षात राहील अशी सकारात्मक छाप कशी सोडायची? चला पाहूया की आपण अविस्मरणीय कसं बनू शकतो.
याला म्हणतात अँकॉर टेक्निक. यामुळे काय होतं की गोष्ट सांगणाऱ्याला फक्त त्याचं कौतुक झाले असं नाही वाटत, तर आपण त्यांच्या गोष्टीला इतरांपर्यंत पोहोचवून त्यांना अक्षरशः स्टार बनवतो. यातून हेच दिसतं की आपण त्यांचं बोलणं किती मनापासून ऐकलंय.
संभाषण संपवताना कधीच अवघडलेपणा नको. मला तुमचा सगळा वेळ घ्यायचा नाहीये, पण तुमच्याशी बोलून खरंच खूप छान वाटलं, असं एक वाक्य खूप छान काम करतं. हा एक आदरपूर्वक आणि सकारात्मक मार्ग आहे. यामुळे समोरच्याला असं वाटत नाही की आपण त्यांना टाळतोय आणि आपणही सहजपणे पुढे जाऊ शकतो.
तर मग या सगळ्या युक्त्यांमागचा जो मूळ विचार आहे तो लक्षात घेऊया. हे सगळं आपल्या कामगिरीबद्दल नाहीये, तर आपल्या उपस्थितीबद्दल आहे. म्हणजे आपण किती हुशारीने बोलतो यापेक्षा आपण किती मनापासून समोरच्या व्यक्तीला ऐकतो आणि महत्त्व देतो हे खूप जास्त महत्त्वाचं आहे.
आणि हे वाक्य हे जणू काही या पुस्तकाचं संपूर्ण सारच आहे. संभाषणाची खरी कला चांगलं बोलण्यात नाही, तर इतरांना असं वाटायला लावण्यात आहे की त्यांना पाहिलं गेलं, ऐकलं गेलं आणि त्यांचं कौतुकही केलं गेलं.
तर मग ह्या आठवड्यात ह्यातलं कोणतं एक छोटं तंत्र वापरून पाहणार? विचार करा. एक छोटंसं फ्लडिंग स्माईल किंवा एक साधा पॅरेटिंग प्रश्नसुद्धा एखाद्याचं मन जिंकू शकतो. कारण शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, नाती शब्दांनी नाही तर भावनांनी जोडली जातात.